करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त वेंगुर्ला नगर परिषदच्या सिंधुसागर जलतरण तलावामध्ये आज योग दिन साजरा करण्यात आला. तलावातील पाण्यात योग प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं योग दिन वेंगुर्ले येथील जलतरण तलावात साजरा करण्यात आला. आळस, थकाव व तणाव दूर करण्याबरोबरच उत्तम आरोग्यासाठी स्विमिंग हा एक उत्तम पर्याय आहे. आज 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तानं देशभरात योग दिन साजरा होत असताना वेंगुर्लेतही योग दिन साजरा करण्यात आला. येथील नगर परिषदच्या जलतरण तलावात प्रशिक्षक दीपक सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आगळावेगळा जलतरण तलावातील पाण्यात प्रात्यक्षिकाद्वारे योग दिन साजरा केला. यामध्ये फ्लोटिंग, अंडरवॉटर, प्राणायाम व हास्य असे योग प्रकार सादर करण्यात आले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.